नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं होतं की बांधकाम कामगारांसाठी सरकारच्या काय योजना आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की तुम्ही देखील घरबसल्या बांधकाम कामगाराचा फॉर्म रिन्यू कसा करू शकता, तोही तुमच्या मोबाईलवर, आणि 800 रुपये तुम्ही देखील वाचू शकता. तर ते कसे, चला पाहूयात व्हिडिओत. तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्यावर BOCW असा URL type करायचा आहे. यानंतर तुम्हाला महा BOCW यावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल जो तिसऱ्या नंबरचा ऑप्शन तुम्हाला खाली दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे, कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल. यानंतर तुम्हाला सिलेक्ट ॲक्शनवर क्लिक करून न्यू रिन्युअल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या 5 ज्या डिटेल्स आहेत त्या ऑटोमॅटिक भरून येताना दिसतील. सर्वात प्रथम तुमच्याकडे नगर परिषद किंवा महानगरपालिका किंवा ग्रामसेवक यांच्याकडून 90 दिवसाचं जे काम केलेलं आहे त्याचं सर्टिफिकेट तुमच्या जवळ ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या कामाचे स्वरूप निवडायचं आहे, ज्यात तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील, जसं की mason work, slab worker, plumber, glass work, excavation. यातलं तुमचं जे ऑप्शन सुटेबल आहे ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला जारी करण्याचा प्रकार हा ऑप्शन निवडायचा आहे. तर यात तुम्हाला 5 ऑप्शन दिसतील, तर त्यापैकी आपल्यासाठी फक्त 2च महत्त्वाचे आहेत, जसं की ग्रामसेवक, म्हणजे जर तुम्ही गावात राहत असाल तर तुम्हाला ग्रामसेवक निवडायचे आहे आणि तुम्ही जर एखाद्या शहरात राहत असाल तर तुम्हाला नगर परिषद किंवा महानगरपालिका हे तिसरं ऑप्शन निवडायचं आहे. यानंतर तुम्हाला जावक क्रमांक आणि जावक दिनांक, जो तुम्हाला जे 90 दिवसाचं काम केल्याचं सर्टिफिकेट मिळालं आहे त्यावर वरती जो क्रमांक दिलेला आहे आणि दिनांक दिली आहे ती जशीच्या तशी तुम्हाला या फॉर्ममध्ये टाकायची आहे. यानंतर तुम्हाला तुमचं गाव, जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. यानंतर तुम्हाला तुम्ही पडताळणीसाठी कोणतं केंद्र निवडणार आहात हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. यानंतर तुम्हाला जे 90 दिवसांचं काम केल्याचं सर्टिफिकेट मिळालं आहे त्याचा फोटो मोबाईलमध्ये काढून तो अपलोड करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुम्ही सुविधा केंद्राला कोणत्या तारखेला भेट देणार आहात हा ऑप्शन निवडायचा आहे. जसं की तुम्ही पाहत असाल की मी कशा प्रकारे हा ऑप्शन निवडत आहे. तुम्हाला जी तारीख सुटेबल असेल ती तारीख निवडायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या खाली जो एक चेकबॉक्स दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि ब्लू टिक झाल्यावर म्हणजेच तुमचा फॉर्म जवळजवळ पूर्णपणे भरला गेला आहे. यानंतर तुम्हाला खाली सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या देखील बांधकाम कामगाराचा फॉर्म रिन्यू करू शकता, तोही तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी कामाची माहिती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.